मित्रांनो, हे जी एल ई डी आहे ना, ही आता जे आपण चेक करतोय ती शेवटची एल ई डी आहे आणि तीच मित्रांनो एल ई डी फ्यूज झालेली आहे, म्हणजे ती उडालेली आहे. तर बघा कसे उड उडाले ते तुम्हाला सांगतो, समजेल बघा. आता बघा इथे चेक टच करतोय, हे एल ई डी पेटत नाही, इकडे टच करतोय हे पण पेटत नाही. तर उदाहरण म्हणून तुम्हाला ते इथे एक दाखवतो बघा. हे बघा एल ई डी पेटते, म्हणजे एल ई डी चालू आहे ही. आता इथे पुन्हा एकदा चेक करून दाखवतो तुम्हाला. हे बघा एल ई डी पेटत नाही पण सिरीज पूर्ण पेटते. हे बघा इथून पासच नाही होत त्याच्या अर्थिंग. तर बघा आता हे आपण जॉईन करून तुम्हाला दाखवतो. हे बघा हे जी एल ई डी आहे ना ती खराब झालेली आहे आणि आपली सिरीज बघा पूर्ण ओके झालेली आहे आता. हे बघा पाहू शकता, हे आता आपण इथे जॉईन केले, आपली सिरीज पूर्ण आता ओके झाली, चालू झाले. आता मित्रांनो हे जास्त व्हिडिओ मी लॉंग नाही करत, कारण जे पण तुम्हाला समजायचं होतं ते एकदम शॉर्टकटमध्ये समजावून टाकलं आहे. आणि हा पहिल्यांदा आपल्याकडे असा प्रॉब्लेम झाला होता की दोन्ही लाईननी एका एल ई डीवर चालू होत होत्या. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण आहे ना एक सिरीज रिपेअर करणार आहोत. हे बघा आपल्याकडे सिरीज आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. पण त्याआधी आहे ना मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर टेस्टर कसे बनवलेत ना सिरीज रिपेअरिंग टेस्टर, ते दोन व्हिडिओज बनवलेले आहेत. तरी पण आपल्याला खूप सारे कमेंट येत आहेत की आपण टेस्टर कसं बनवलं आहे ते एकदा कमेंट करून, सॉरी पुन्हा एकदा व्हिडिओ बनवून दाखवा. तर मित्रांनो जे पण आपल्या चॅनलवर आहेत दोन व्हिडिओ त्या तर आहेतच, पण तरी पण मी एकदा पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये पूर्ण एकाच व्हिडिओमध्ये सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजेच टेस्टर कसं बनवतो ते पण, आणि आपली सिरीज रिपेअरिंग कशी होती तेही तुम्हाला एकदम शॉर्टकट आणि सोप्या भाषेमध्ये एकदम सांगणार आहे, जसं पहिल्यामध्ये समजवलं आहे तसंच. पण बघा हे मित्रांनो होल्डर आहे आणि हे त्याला वायर घेतलेली आहे. तर तुम्हाला एक बघा पहिले एक ड्रॉइंग करून दाखवतो हे आपला टेस्टर कसं बनलेलं आहे. आता समजा एक हा आपला होल्डर आहे, हा होल्डर आहे, त्याला दोन इथं पॉईंट आहेत, हे स्क्रू आपले फिट करण्याचे आहेत आणि ते आपण हा बल्ब त्याच्यात ॲड करतो, जसं की हा, आणि हे होल्डरचं खाली आहे. आता ह्याच्यामध्ये ना मित्रांनो आपले जे पण वायर घेतो ना ती तुम्ही किती पण घेऊ शकता, दोन मीटर एक मीटर. तर त्यातली एक वायर आहे ना इकडे घ्यायची आहे, इथं जॉईंट करायची आहे या पॉईंटला, आणि एक वायर या पॉईंटला जॉईंट करायची आहे, जसे की इथं मी केलेली आहे. आणि याचे दोन पॉईंट असतील ना मित्रांनो, हे बघा हे पहा मित्रांनो, ह्या टेस्टरचे आपले दोन पॉईंट आहेत. जसं की इथं मी जॉईंट केले आहेत, हे बघा इकडे, तेच हे त्याचे दोन पॉईंट आहेत, जसं इथं तुम्हाला दाखवलं आहे. तर एक पॉईंट आहे ना जो आपला एक्सचेंज बोर्डमध्ये असेल ना, जिथं आपण रिपेअरिंग करणार आहोत, जसं की हा आपला एक्सचेंज बोर्ड आहे ना, त्याच्यामध्ये हा एक आपल्या न्यूट्रलमध्ये जाणार आहे. जसं की इथे न्यूट्रल आहे त्याच्यामध्ये एक जाणार आहे या टेस्टरचा बोर्ड, ही वायर या टेस्टरची वायर इथे न्यूट्रलमध्ये जाणार आणि एक राहिलेली असणार ना त्याच्यावरती आपण पूर्ण सिरीज चेक करणार आहोत. तर तुम्हाला समजलं असेल आता टेस्टर आपला कसा बनला आहे ते. पुन्हा एकदा सांगतो, हा आपला हा आपला एल ई डी बल्ब, हा त्याच्या खाली आहे, हा इकडे आहे तो, हा आपला इथे होल्डर, आणि त्या होल्डरमध्ये जे दोन पॉईंट असतात वायर जॉईन करण्यासाठी, तो हा इथे एक पॉईंट आहे, हा इथे एक पॉईंट आहे. म्हणजे ह्याच्यातून हा हे तुम्ही वायर कितीही घेऊ शकता, ही पण कितीही घेऊ शकता. एक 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 मीटर घेतली तरी चालेल, दोन मीटर घेतली तरी पण चालेल, जेवढे तुम्हाला प लॉंग पाहिजे असेल तेवढे तुम्ही घेऊ शकता. आता याच्यामध्ये कोणाचं काही कन्फ्युजन नसायला पाहिजे. तर आता मित्रांनो मी ह्या तुम्हाला काही खोलून दाखवत नाही, पूर्ण समजावून सांगितलं आहे, तसंच पूर्ण टेस्टर बनवलेलं आहे. आणि शक्यतो मित्रांनो आहे ना, एकाने मित्रांनो कमेंट केलेली आपल्याला की ह्या बल्बजवळ आपण झिरोचा घेण्याच्या ऐवजी नऊ वॅटचा घेऊ शकतो का, तर बघा तुम्ही घेऊ शकता. हा बल्ब जो आहे ना फुल पॉवरमध्ये ब्लिंक करतो, जसं ते नऊ वॅट किंवा बारा वॅट असेल तर ते तेवढं पॉवर देणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला समजायचं नाही नक्की काय होतं आहे की नाही ते. म्हणून शक्यतो जेवढा होईल तेवढं झिरोचाच बल्ब घ्या, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. चला तर मित्रांनो पटापट तुम्हाला सिरीज रिपेअरिंग करून दाखवतो. तर मित्रांनो आपली जी सिरीज आहे ना, हे बघा अशी पूर्ण लॉंग झालेली आहे इकडे. तर त्याला पहिले आपण तर त्याला आहे ना पहिले आपण डिवाईड करून घेऊया दहा दहामध्ये किंवा पंधरा पंधरा एल ई डीमध्ये. जे ही शंभरची आहे तर आपण वीस वीसमध्ये किंवा तुम्ही घेऊ शकता, पाहिजे असेल दहा दहामध्ये घेऊ शकता, वीस वीसमध्ये घेऊ शकता. पण मी आता मित्रांनो पहिले ना हिला दोन भागामध्ये डिवाईड करतो आहे, मग मला समजेल लवकर याचा फॉल्ट कुठे काय आहे ते. तर मित्रांनो आता हे तुम्ही पहा, हे आपण सिरीज कशी डिवाईड केलेली आहे. हे बघा इकडे मी चार भागामध्ये डिवाईड केला आहे, एक दोन तीन चार. तुम्ही पाचमध्ये करू शकता किंवा दहा दहामध्ये पण करू शकता. तर मी चला तर तुम्हाला आता दाखवतो पुढे पटापट. आता बघा हे आपण एक्सचेंज बोर्ड लावलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो इथे चालू करून. हे बघा इथे पॉवर आले आणि ह्याच्यात फेस आणि न्यूट्रल तुम्हाला दाखवतो. बघा हे इकडे फेस आहे, हे इकडे न्यूट्रल आहे. तर आपला जो टेस्टर बनवला आहे ना आपला हा टेस्टर, हा इकडे पहा, त्याचा एक पॉईंट आपल्याला न्यूट्रलमध्ये भर लावायचा आहे. हे पहा जसं एक पॉईंट तुम्ही दोघांपैकी कुठलाही पॉईंट घेऊ शकता न्यूट्रलसाठी. आता बघा इथे चेक करा परत एकदा दाखवतो तुम्हाला. बघा इथे न्यूट्रल आहे, हे इकडे फेस आहे. तर हे आपण न्यूट्रलमध्ये पॉईंट टाकलेलं आहे टेस्टरचं, तर हे आपण लावून घेतलेलं आहे. तर बघा इथं मध्ये मध्ये थोडी थोडी बघा ब्लिंक करते, तुम्हाला दिसत असेल कदाचित, नाही बंद झाली. तर मी तुम्हाला आता परत चेक करून दाखवतो. बघा हे बघा इथे याचे टोपण पडलेलं आहे, तर ते तुम्हाला मी दाखवतो पहिलं. इथे पॉवर नाही, टेस्टर आपला जॉईन नाही झालं आहे.
एक चाल भेटला.
हे बघा मित्रांनो, आपला जो टेस्टर होता ना तो तिथे जॉईन नव्हता झाला इथे हाफमध्ये इथे. तर बघा आता इथे चालू झालं आहे. इथे मी पिन काढले, एक होल्डर निघाले आपला, काढून ठेवले. तर बघा इथे चेक करतोय, तर हा प्लग आहे आपला टेस्टर पेटतोय सोबत, पाहू शकता इथे. हे बघा इकडे तुम्हाला दिसेल आता, हे बघा चांगलं पेटतंय. हे दुसरे एल ई डी आहे, तर ते आपण बघूया पुढे थोडंसं. हे एल ई डी चेक करूया आपण. बघा इथे बहुतेक तर पेटायला लागलेत एल ई डी, पहा तुम्ही इकडे. तर बघा इथपर्यंत तर ओके आपली सिरीज. आणि मित्रांनो ह्याच्यामध्ये ना दोन्ही light बंद झालेली आहेत आपले लाईन, तर आपण दोन्ही साईडने चेक करणार आहोत. थांबा, एक आपण थोडंसं पुढं घेऊया जेणेकरून आपल्याला पण समजेल. आता बघा इथे दोन्ही पण चेक करायचे आहेत आपल्याला, कारण दोन्ही लाईनी बंद आहेत म्हणून. तर एक पुढे आहे तिकडचे, एक इकडचे आहे, म्हणजे आता आपण इथून चेक करून घेऊया पटकन एकदा.
आणि जेवणार कसं आहे?
हे बघा, हे बघा टेस्टर पण आपलं पेटते तिकडे, म्हणजे इथपर्यंत लाईन ओके ही.
तिला फोन दे ना.
बघा इथून आहे ना आपल्या लेफ्ट साईडला पूर्ण सिरीज पेटते आणि राईट साईडला बंद आहे इकडे.
जेवायचं नाही.
पहा तुम्हाला दिसतच असेल.
असं
बघा इकडे लेफ्ट साईडला पेटते, आपल्या राईट साईडला बंद आहे. तर आता आपण हे वरचे बघूया, वरती तरी चालू आहे का? बघा वरती पण लाईन पेटते पूर्ण.
मिठाची बरणी आणली
हे बघा तुम्हाला दिसत नव्हती, माझा हात होता. हे बघा वरती ब्लिंक करते, तेव्हा दिसत असेल तुम्हाला. तर जो पण फॉल्ट आहे ना मित्रांनो तो आपल्या डावा उजव्या साईडला आहे. तर चला पटापट आता हा इकडचा तर भाग झालेला आहे एवढा चेक करून, आता आपण इथे मध्ये चेक करूया.
कसं आणलंय? चल त्याच्यावर
हे काही होल्डर मी आता मित्रांनो काढून घेतले होते पटापट, कारण चेक करण्यासाठी.
चमचा आणलाय. बघ मीठ आहे काय बघ भातात.
मस्त आहे पण नीट आहे काय आहे ना.
बघा इथपर्यंत तर सगळंच आता पेटायला लागले बहुतेक एल ई डी. आता जे काही राहिले ते नेमकेच बंद दाखवते. तर बघूया इथे काय अजून असेल ना तो फॉल्ट इकडे पुढेच असेल, तर इकडे पुढे पटकन बघून घेऊया आपण. बघा हे ज्या पुढच्या एल ई डी राहिलेत ना एवढ्या, त्याच्यामध्येच काहीतरी फॉल्ट असणार आहे, तर तो आपण पटकन बघून घेऊया. बघा इथपर्यंत पण सर्वच पेटते आहेत, म्हणजे पण कमी पॉवरने पेटते आहेत, पण सर्व पेटते आहेत. म्हणजे कुठं अजून फॉल्ट आहे बघा, इथे एक आपण एल ई डी खोललेली आहे आपण. अजून बघा इथे अर्धे अजून बंद आहेत एल ई डी. हे बघा इथे आलो आपण आता. मला दिसतंय की नाही मला माहीत नाही, पण एकदा तरी पण चेक करा बरोबर तुम्ही. हे पहा इकडे आपल्या आता बहुतेक तर एल ई डी पेटत आहेत. बघा हे एक फक्त शेवटची एल ई डी पेटत नाही. तर बघूया, हे पहिल्यांदा मित्रांनो अशी सिरीज आपल्याला कळाले की तिचे एका एल ई डीवर पूर्ण सिरीज चालू होते. बघा पाहू शकता इकडे, हे बघा इकडे तुम्हाला दाखवतो इकडे, हे बघा दोन्ही साईडच्या लाईनी चालू होते. तर फॉल्ट काय माहीत नाही नक्की अजून, पण तरी पण आता एकदा पुढे अजून बघूया. इथे तुमच्यासोबत असं जर प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला हा फायद्याचा ठरेल, कारण हा पहिल्यांदा असा आपल्याकडे प्रॉब्लेम आलेला आहे. आता बघूया याच्यावरती तरी चालते का. मित्रांनो हे जी एल ई डी आहे ना, ही आता जे आपण चेक करतोय ती शेवटची एल ई डी आहे आणि तीच मित्रांनो एल ई डी फ्यूज झालेली आहे, म्हणजे ती उडालेली आहे. तर बघा कसे उड उडाले ते तुम्हाला सांगतो, समजेल बघा. आता बघा इथे चेक टच करतोय, हे एल ई डी पेटत नाही, इकडे टच करतोय हे पण पेटत नाही. तर उदाहरण म्हणून तुम्हाला ते इथे एक दाखवतो बघा, हे बघा एल ई डी पेटते, म्हणजे एल ई डी चालू आहे ही.
तू बस मोबाईल
आता इथे पुन्हा एकदा चेक करून दाखवतो तुम्हाला.
ती
हे बघा एल ई डी पेटत नाही पण सिरीज पूर्ण पेटते. हे बघा इथून पासच नाही होत त्याच्या अर्थिंग. तर बघा आता हे आपण जॉईन करून तुम्हाला दाखवतो. हे बघा हे जी एल ई डी आहे ना ती खराब झालेली आहे आणि आपली सिरीज बघा पूर्ण ओके झालेली आहे आता.
हे बघा, पाहू शकता, हे आता आपण इथे जॉईन केले. आपली सिरीज पूर्ण आता ओके झाले, चालू झाले. आता मित्रांनो हे जास्त व्हिडिओ मी लॉंग नाही करत, कारण जे पण तुम्हाला समजायचं होतं ते एकदम शॉर्टकटमध्ये समजावून टाकलं आहे. आणि हा पहिल्यांदा आपल्याकडे असा प्रॉब्लेम झाला होता की दोन्ही लाईननी एका एल ई डीवर चालू होत होत्या, एक एल ई डी आहे ना ती गेली होती. आणि ह्याचं कारण बहुतेक असं असावं की पॉवर पास नव्हती होत म्हणून असं प्रॉब्लेम येत होतं. बघा तर हे आपले एल ई डी पूर्ण चालू झाले. आता हे मित्रांनो तुमच्याकडे एल ई डी हे एल ई डी नसेल ना तर तुम्ही हिला काढून ह्या वायर जॉईन करू शकता इथे, किंवा हिला इथं पिल मारून ह्या एल ई डीला इथे पिल मारून एक करू शकता. जसं की इथं मी आता टच करतोय, पकड असेल तर पकडून तुम्ही प्रेस करून जॉईन करू शकता किंवा एल ई डीला फोल्ड करून मोडू शकता. तर हे आता आपले एल ई डी पूर्ण चालू झालेली आहे. आता मी हा इथली एल ई डी बदलणार आहे कारण माझ्याकडे एल ई डी आहेत. चला तर मित्रांनो हा व्हिडिओ आपण इथे संपवतोय, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. कोणालाही काही कमेंट शंका अजून काय असेल तर कमेंट करून नक्की विचारा, तुम्हाला पूर्ण आन्सर दिला जाईल.
बाबाचा फोन दिला मी पण नाही.